हाय, हॅलो, नमस्कार महाराष्ट्र, welcome back to my channel Shri Swami Samarth. Video बनवण्याचं कारण असं आहे की मी शिफ्ट झालेली आहे, म्हणजे मी रेंटचं घर घेतलं आहे दुसरं. तिकडं होते तेव्हा 3 वर्ष राहिलो होतो आम्ही तिकडं. आता हे इकडं आलो, लेकरांच्या शाळेमुळं आम्ही शिफ्टिंग केली, पण मी घराचे व्हिडिओ नाही टाकले. त्याच्यामुळं सगळे म्हणत होते की कसं काय नाही टाकले, काय नाही. तर त्याचं एकच कारण होतं की अंगणामध्ये बेसमेंट नव्हतं झालेलं बरोबर, म्हणजे असं अंगण व्यवस्थित नव्हतं बेसमेंट झालेलं, त्याच्यामुळं मी व्हिडिओ टाकला नाही. झाले काम आता सगळं, मुरूम आणून ते टाकला होता. हे जुना व्हिडिओ मी आता एडिटिंग करत आहे. तर हेच एक कारण होतं म्हणून मी व्हिडिओ टाकू शकले नाही. घराचं आहे, बेलाचं झाड आहे, त्या काकूनच लावलेले ताईनं इथं, म्हणजे ज्यांचं घर आहे त्यांनीच लावलेले कडीपत्त्याचं, बेलाचं वगैरे. आणि मम्मीनं आता काल परवा आणले ते गुलाबाचं. मला काय जास्त म्हणजे असं आवड नाही आहे लावायची. तर हे पूर्ण समोरचा असा ओपन प्लेस एरिया आहे. आता इथं अपार्टमेंट बंगलो ते होणार आहेत, आता होतील लोक दिवाळीच्या नंतर, काय माहीत. आम्ही इकडं शाळेमुळं शिफ्टिंग केले. आता हे जे तिकडं पलीकडं जे एरिया आहे ते तिकडं दुधाची डेअरी आहे, म्हणजे म्हशी वगैरे आहेत तिकडं लांब, दूध जवळच आहे. आणि पाठीमागं ते पूर्ण असे फ्लॉट आहे. तर हे काम चालू असताना मी शूटिंग केली म्हणजे दाखवायसाठी. मस्त आता बेसमेंट झालं आहे, छान वाटायला अंगण. ते बेसमेंटमुळंच व्हिडिओ राहिला होता माझा, बाकी काय नाही. आता स्वामीची इच्छा असेल तेव्हा आमचं जिकडं स्वतःचं फ्लॉट आहे तिकडं आम्ही बांधतो. त्याला टाईम आहे अजून 1-2 वर्ष, 1-2 वर्ष टाईम आहे. आता बघूत काय होते काय नाही. आता अंगण मस्त दिसायला बघा, स्वच्छ असं मस्त. हे मी आंब्याचं झाड आमच्या फ्लॉटवर नेऊन लावायसाठी लावलं होतं कोय त्याच्यामध्ये. तर देवाने एक शेंटा काढला तर त्याला एवढे शेंटे आले, तोडून टाकला देवानं तर त्याला एवढे शेंटे आले मस्त. चला बघूया home tour आपली.
कशी वाटली home tour नक्की सांगा. आणि हे घर मम्मीनंच मला बघून दिलं. तर मम्मी 10-9 दिवस फिरावं लागते, किरायानं राहायला पण काय सोपं नसतंय, फिरून बघावं लागते कसं आहे काय, कुठं एरिया काय. तर मम्मीनं माझ्यासाठी खूप पहिलं पण आता पण नेहमी माझी मम्मी माझ्यासाठी खूप करते. एरिया पण मस्त आहे, छान आहे, बघा तुम्ही. कसं वाटलं काय नाही सांगा नक्की. Okay, bye.